मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील जे आहेत ते अंतरवालीवरून मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. त्यांचा आजचा जे दौरा आहे ते पुण्यापाशी आहे. या संदर्भात जे आरक्षण पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, मराठा समाज मागास आहे का नाही हे सिद्ध करण्यासाठी आता थेट गावागावामध्ये जाऊन प्रशासनाचे जे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, सर्वेक्षण करतात, प्रश्न विचारतात. कशा पद्धतीने सर्वेक्षण असणार आपण बघू शकतोय. अधिकाऱ्यांची टीम गावामध्ये पोहोचलेली आहे. सर, काय सांगाल एकंदरीत कशा पद्धतीने सर्वेक्षण करणार आहेत, किती प्रश्न असणार आहेत आणि सविस्तर काय असणार सांगा?
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्हाला एकूण 187 या प्रश्नाची प्रश्नावली दिलेली आहे. त्यानुसार आम्ही हे घरोघरी जाऊन हे सर्वेक्षण हे पूर्ण करणार आहोत. याच्यासाठी आम्हाला 7 ते 8 दिवसाचा कालावधी दिलेला आहे.
यामध्ये किती प्रश्न असणार आहेत, कसं कसं एकंदरीत सर्वेक्षण करणार आहेत, दररोज तुम्ही किती गावं घेणार किंवा किती घरे घेणार, कसं एकंदरीत तुमचं नियोजन असणार रोजचं?
आमचं रोजचं साधारणतः एक 8 ते 10 कुटुंबापर्यंत होईल, कारण एका ह्याच्यासाठी जवळपास 40 ते 45 मिनिटाचा का आम्हाला हे लागतो, वेळ लागतो. त्याच्यामुळं सर्वे खूप वेळखाऊ आहे आणि तरीही आम्ही हे 8 ते 9 दिवसामध्ये आमच्या गावाचं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
याच्यामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले, कारण एक 10-20 प्रश्न आम्हाला सांगताय का?
याच्यामध्ये त्यांनी आम्हाला एक 6 मॉड्यूल दिलेले आहेत. त्यांची बेसिक माहिती आहे, त्यांची सामाजिक माहिती आहे, आर्थिक माहिती आहे. याच्यानुसार आम्ही हा सर्वे करणार आहोत.
कसं एकंदरीत सर्वेसाठी तुम्हाला सहकार्य होते का गावकऱ्याकडून?
होते होते, कारण इथं आल्यानंतर इथलच्या लोकांमध्येच सर्वे करण्यासाठी खूप हे आहे, उत्साह आहे. त्यामुळं आम्हाला ह्या लोकांचं सहकार्य चांगलं मिळते.
तुमच्यासोबत किती अजून आहे कर्मचारी वगैरे?
या गावासाठी मी एकटाच आहे, त्याच्यामुळे मी एकटाच करणार आहे सर्वे.
ह्याच्यामध्ये किती पानाचा पूर्ण फॉर्म आहे हा?
याच्यामध्ये साधारणतः हा सर्वे ऑनलाईन होणार आहे. हे एक आम्हाला समजा ट्रेनिंगमध्ये दिलेलं होतं हे मॉड्यूल. ऑनलाईनमध्ये हे 187 ते 86 प्रकारचे प्रश्न आहेत सगळे आणि ते सगळे मॉड्यूल आम्ही हे पूर्ण करणार.
काय सांगाल, आता तुमच्यासोबत त्यांनी चर्चा केली, सगळं विचारलं तुम्हाला प्रश्न, कसे प्रश्न असतात एकंदरीत काय काय त्यामध्ये विचारलेलं आहे, काय सांगितलेलं आहे तुम्ही? कारण मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटलांचा लढा चालू आहे, मात्र मराठा समाज मागास आहे की नाही यासाठी आता थेट राज्य सरकारकडून एक GR काढून त्याच्यामध्ये समिती नेमून थेट अहवाल सादर करण्यात येणार आहे महाराष्ट्र मागासवर्ग आयोगाकडे. काय काय प्रश्न विचारले तुम्हाला नेमके सर्वेक्षणामध्ये?
आम्हाला आता असे प्रश्न विचारले की तुम्हाला शेती किती आहे, घर कसले आहे, संडास बाथरूम आहे का, सुखसुविधा आहे का, पाण्याची व्यवस्था आहे का, पाणी कशाचं पित आहे, म्हणजे असे बरेचसे प्रश्न त्यांनी विचारले.
पुढे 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 मग
आम्ही जे आहे ते प्रश्न उत्तर दिले त्यांना.
मागास आहेत म्हणायचं, आरक्षण भेटलं पाहिजे.
मागास आहेत, भेटलंच पाहिजे.
काय सांगाल एकंदरीत गावामध्ये सर्वे चालू आहे तुमच्या आज, कसे एकंदरीत प्रश्न असतील आणि कसे ते प्रश्न तुम्हाला समजतात का? कारण 42 ते 40 पानाचा एक फॉर्म आहे मोठा आणि भरपूर प्रश्न आहे त्याच्यामध्ये, कारण एका कुटुंब प्रमुखाचं वर नाव येणार आहे आणि खाली सगळे प्रश्न आहेत आणि त्या कुटुंबामध्ये किती संख्या आहे ती खाली असणार आहे. कसं एकंदरीत बघताना तुम्ही फॉर्म भरून दिलाय का? गावात आज कर्मचारी अधिकारी आलेले आहेत.
आज कर्मचारी अधिकारी गावात आलेले आहेत, तरी आम्ही फॉर्म भरून देणारच आहेत. आणि आमच्याकडे जमीन तर फार कमीच आहे, सार्वजनिक नळाचं पाणी आहे, घर तर पत्र्याचंच आहे आणि बाथरूम तर नाहीच, उघड्यावर बसायची वेळ येते. आणि आर्थिक काम मजूरसुद्धा नाही सध्या, हे दुष्काळाचे दिवस आहे, इथं पाणी प्यायला नाही आणि काम तर नाहीच नाही. पण हे छगन भुजबळ जे आहे का नाही, हे आमच्यावर उलटा वार करतोय की तुम्हाला आरक्षण नाहीच भेटणार, छगन तुला आरक्षण तर द्यावाच लागणार. आम्ही पहिले कुणबी आहेतच, ओबीसीमध्ये आमचा प्रवर्ग आहे पहिलाच, पण एक प्रवर्ग बाहेर काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये माळी तेली दुसरा प्रवर्ग तयार करून आम्हाला 1968 का 67 साली आम्हाला बाहेर काढलेला आहे. त्यामुळे आम्ही सध्या तर कुणबीमध्ये आहेतच आणि सध्या बी आहेतच आणि राहिलेले पण जाणारच आहेत.
तुम्ही आता म्हटले की मागास आहे, कारण मागास हे पूर्ण फॉर्म आहे. मागास पण सिद्ध करण्यासाठी थेट छगन भुजबळांनी आवाहन केलं होतं, कारण मराठा समाज मागास नाही, गडगंज प्रॉपर्टी आहेत, घरं मोठे मोठे आहेत. मग आता कसा हे फॉर्म भरून देणार तुम्ही?
मग छगन भुजबळ आमचं एक सांगणं आहे की आमच्याकडे जमीन 30 गुंठे आहे. पहिली जमीन होती आमच्या आजोबाकडे 10 एकर, ती पूर्ण कर्जबाजारी करून विकली, लग्नामुळे विकली, काय ठेवलीच नाही. आता आमच्या कुटुंबात फक्त 1 एकर जमीन आहे माझ्या नावी, वडिलावर अर्धा एकर, माझ्या नावावर 30 गुंठे, राहायला घर पत्र्याचं आहे. आम्ही
फॉर्म मध्ये तुम्ही आता काय बघितले काय काय ते?
फॉर्ममध्ये आहे जमीन किती आहे, बँकेचं कर्ज आहे का, बँकेचं कर्ज तर आहेच, कर्ज आम्ही फेडू शकत नाही सध्या. परत घर आहे का, घर नाही, बाथरूम, परत सार्वजनिक नळ,
जमीन किती,
जमीन किती आहे, परत शासकीय नोकरदार कोणी आहे का, असं कोणी नाही, शासकीय नोकरदार बी नाही.
मग मागास आहेत म्हणा तुम्ही.
सध्या आम्ही तर मागास आहेत.
एकंदरीत बघू शकतोय सर्वेक्षण चालू आहे गावामध्ये, अधिकाऱ्याची टीम आलेली आहे. काय सांगाल एकंदरीत? आपण बघू शकतो हा 40 ते 42 पानाचा फॉर्म आहे आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन, राज्यातील संपूर्ण गावामध्ये जाऊन अधिकाऱ्यांच्या मार्फत, कर्मचाऱ्यांच्या मार्फत सर्वेक्षण करण्यात येणार आहे आणि त्याची आज थेट सुरुवात झालेली आहे. काय सांगाल एकंदरीत फॉर्ममध्ये तुम्ही बघताय फॉर्म कसं एकंदरीत फॉर्म आहे आणि किती प्रश्न असणार, काय काय विचारलं तुम्हाला नेमकं?
आम्हाला सरांनी विचारलं, पहिला प्रश्न विचारला असा की तुम्हाला घर आहे का? आम्हाला घर तर पत्र्याचं आहे. दुसरा प्रश्न विचारला त्यांनी, तुम्हाला शेती किती? मला शेती आहे 20 गुंठे. ते 20 गुंठ्यात काय करणार आम्ही? बँकेचं कर्ज आहे ते फेडू शकत नाहीत, एक तर धंदे नाहीत, त्यामुळं आम्ही जगणंच मुश्किल झालं आहे आमचं. आणि लेकरा बाळाला शिकायचं तर लांबच राहिलं. आमच्या आईवडिलांनी आम्हाला शिक्षणासाठी पैसे नसल्यामुळं ऊस तोडायला लावलं, हे करायला लावलं, काहीतरी धंदे केले ना आम्ही. आणि आता हे छगन भुजबळ उलट सुलटच करतो काहीतरी.
आता फॉर्म दिला तुमच्या हातात, भरून द्यायचा आहे तुम्हाला, कारण आपण बघू शकतोय हा फॉर्म आहे जवळपास महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग पुणे सर्वेक्षण मुलाखत अनुसूची, कारण एकंदरीत कुटुंब प्रमुखाचं वर नाव असणार आहे, खाली जात असणार आहे आणि जातीच्या खाली नंतर त्यांचा पत्ता, गाव, शहर आणि संपूर्ण खाली कुटुंबाची माहिती असणार आहे, कुटुंब प्रमुखाचं वर नाव असणार आहे आणि संपूर्ण हा फॉर्म आहे जवळपास 40 पानाचा. त्याच्यामध्ये त्या कुटुंब प्रमुखाला जमीन किती आहे, त्याच्या घरात किती अपत्य आहे, त्याला जमीन किती आहे, बँकेचं कर्ज किती आहे, कोणी नोकरदार आहे का, संपूर्ण या फॉर्मवरती माहिती देण्यात येणार आहे. आणि संपूर्ण फॉर्म जिल्ह्याच्या ठिकाणी जमा करून एकंदरीत संपूर्ण बीड जिल्ह्यातील फॉर्म जमा करून तसंच राज्यामध्ये ठिकाठिकाणी हे फॉर्म भरून देण्यात येणार आहेत. आणि यानुसार मराठा समाज मागास आहे का हे सिद्ध होणार आहे. आणि संपूर्ण गावागावामध्ये जाऊन ह्या आजपासून या कामाला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण गावकरी आहेत, एकंदरीत यांच्यासोबत आपण बातचीत केलेली आहे. आणखी काही प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगाल एकंदरीत तुम नारायण घिगे, काय तुम्हाला घर कसं आहे, काय आहे?
नारायण घेगी. हा. पत्र्याचं आहे.
पत्र्याचं घर आहे.
हा, सगळ्यांना
आरक्षणासाठी घरात कुटुंबात किती माणसं आहेत, काय आहे, जमीन किती आहे?
जीवन 0.75 एकर आहे.
मग आरक्षण?
काय मंजूर करून खायला लागतंय, मग आरक्षण पाहिजे. मंजुरी करून करायला लागतं, काम करायला लागते.
आरक्षण पाहिजे.
आरक्षण पाहिजे.
आणखी आपण जाणार आहोत. काय सांगाल एकंदरीत आरक्षणासंदर्भात फॉर्म भरून दिलाय, सरकारला काय आव्हान असणार, कारण जरांगे पाटील आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत.
आरक्षणाशिवाय काय आमच्या मुलाला शिकवायचे आमची ऐपत नाही. आम्ही जरी आमचं जर एक अर्धा मुलगा जर इंजिनिअरिंगला जर नंबर लागला तर 2 लाख, 3 लाख, 4 लाख रुपये फीस आहे. एवढी फीस आम्ही कुठून भरणार? आमचं जर वार्षिक उत्पन्न आहे 30 ते 40 हजार रुपये, त्यातून 3 आणि 4 लाख रुपये फीस आम्ही कुठून भरणार मुलाची? त्याच्यामुळं आमच्या मुलांचे शिक्षण थांबावे लागले. त्याच्यामुळं आम्हाला आरक्षण हे पाहिजेच.
आरक्षण घेतल्याशिवाय माझा
बाबा काय सांगताल, बोलताल का?
हो, बोलून.
सांगा ना काय आरक्षणाची गरज, कारण तुम्ही आता वय खूप झालंय, किती कुटुंबात तुमचे लोक आहे, किती मुलबाळ आहे तुम्हाला?
एक मुलगा आहे.
जी
सगळे एकूण <clears throat> 5 माणसं आहेत. शेती 2-4 एकर आहे. आरक्षण मिळणं आवश्यक आहे.
किती जमीन वगैरे, किती उत्पन्न किती होते वर्षाचे?
70-80 हजार होतं लाखाच्या आत.
जमीन किती तुम्हाला?
आहे 4-4.5 एकर आहे.
बरं, घर कसं आहे, घर वगैरे?
पत्र्याचं आहे.
पत्र्याचं घर आहे.
हा, मिळायला पाहिजे.
आरक्षण मिळालं पाहिजे, एकंदरीत आरक्षण मिळालं पाहिजे. शेवटचा प्रश्न आहे, तुमच्या गावात किती उमरे आहेत, घरं किती असतील एकंदरीत?
100 ते 125 उमर आहे आमच्या गावात.
असं मराठा समाज किती एकंदरीत
संपूर्ण मराठा समाज.
आरक्षण मिळालं पाहिजे आता?
आरक्षण मिळायलाच पाहिजे आणि आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटणार बी नाही.
काय सांगाल बाबा, एकंदरीत गावागावामध्ये जाऊन मराठा समाजाचा सर्वे केला जातो, कारण मराठा समाज मागास नाही असं राजकीय नेत्याकडून बोललं जाते, कारण विरोध केला जातोय. याच्यामुळे थेट गावागावामध्ये येऊन अधिकारी कर्मचारी संरक्षण करतात, कारण जे मनोज जरांगे पाटील जे म्हटलेले आहेत किंवा गावागावामध्ये जाऊन संरक्षण करा तुम्ही, अधिकारी थेट घरी पाठवा. काय सांगाल एकंदरीत मागासले पण जमीन किती आहे, कसं आहे, एकंदरीत कुटुंबात किती लोक आहेत तुमच्या, सविस्तर सांगा.
आमच्या गावामध्ये सगळ्याच गावाला जमीन कमी आहे. पुन्हा सगळे घरोघरचा माणूस ऊस तोडीला जाते. ऊस तोडीला गेल्याशिवाय आमच्या गावामध्ये पोट भरत नाही, गावामध्ये राहण्याची सोय नाही. चार चार पत्राचे घरं येतं, त्या घरामध्ये संडासला जागा नाही, सरपण ठेवायला जागा नाही. अशा खेड्यातल्या माणसाला सरपण ठेवायला जागा लागते, बाथरूम करायला जागा लागते, संडास बांधायला जागा लागते, पण गावामध्ये ती जागाच उपलब्ध नाही. असं आमच्या या गरिबी परिस्थितीतलं गाव आहे. आणि आमच्या गावामधून नोकरीला जाता कोणी नाही म्हणलं तरी चालतंय, पिढीपासून एकही माणूस नोकरीला नाही. कशामुळं ते शिक्षणच होऊ शकत नाही. सगळे माणसं ऊसतोडीला जाते, त्यांच्या मुलाबाळाचं शिक्षण होऊ शकत नाही. गावातली शाळा आता पहिली चौथीपर्यंत होती, चौथीपर्यंत असल्यामुळं चौथी पास झालं की बाहेरगावच्या शाळामध्ये त्यांचं काही जाणं होत नव्हतं.
तुमचं वय किती आता अंदाजे?
माझं वय आता अंदाजे 75-77 वर्ष वय.
तुम्हाला अपत्य वगैरे किती आहे?
अपत्य मला 3 मुलं येतं, 3 मुलाला 2-2 मुलं येतं. असे आमचे 13-14 माणसाचं कुटुंब आहे. आणि आम्हाला जमीन आहे किती 86 आर, त्याच्यामधून रोड गेलाय, तर कमीत कमी 25 गुंठे रोडमध्ये जमीन गुंतली. खाली आम्हाला 1.5 एकर जमीन उरलेली. आम्हाला मजुरी केल्याशिवाय आमचं काही भागत नाही. आणि बाहेर
2 एकर 6 गुंठे जमीन आहे, त्यामधून 25 गुंठे जमीन रोडमध्ये गेली.
हा ते रोडमध्ये गेलेली आहे, त्यामुळे आमच्या त्याच्यावर काही उपजीविका भागत नाही. आमच्या मुलाला सतत बाहेर गावाला जावं लागतंय मजुरी करण्याकरता.
आता आरक्षण पाहिजे.
आरक्षण पाहिजेच ना, आरक्षण नाही म्हणून तर हे परिस्थिती अशी नाजूक होती. आता कर्ज काढायला गेलं बँकेचं, ते 1.5 एकरात काय सगळ्याचं भागत नाही, ते कर्ज फिटत नाही. आणि पुन्हा आम्हाला जमीन थोडी असल्यामुळे सरकार कर्ज बी जास्त देत नाही. म्हणजे आम्ही सगळं चौकूनच अडचणीत येतं. आणि सरकार काय करतंय, अनुदान देतं, पण ज्याला जमीन जास्त आहे त्यालाच अनुदान जातं. आमच्या कमी जमिनीवाल्याला किती येतं अनुदान? आलं लय आलं तर आता 5,000 येईल. 5,000त आमचे 3 मुलं आणि मी एक, म्हणजे 4, म्हणजे आम्हाला किती आलं 1-1 हजार रुपये. आणि ते तर बँकेतच ठेवून घेते. म्हणजे आमच्या पदरात काही पडतं का? काहीच पडत नाही.
आरक्षणासंदर्भात सरकारला काय सांगणार? कारण जरांगे पाटील मुंबईकडे गेले.
आरक्षणाच्या संदर्भात असं मी सांगणार आहे की जरांगे पाटलाला आमच्या गावातून सुद्धा पाठिंबा आहे आणि आरक्षण दिल्याशिवाय आमचे जरांगे पाटील माघारी येणार नाहीत. आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी बीडला तहसीलला त्याला पाठीमागं मोर्चे काढणार येतं. आम्ही सुद्धा आरक्षण संबंधी लढणार येतं, कारण आम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नाही उरलेला.
जरांगे पाटलांच्या खंबीरपणे पाठीमागे.
खंबीरपणे पाठीमागं येतं. आम्ही 1.5 महिना उपोषण, सगळे उपोषण इथे केले, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे पाठीमागं येतो. आणि जर काही समजा जरांगे साहेबाला तिकडे धोका झाला तर आम्ही इथं बीड बंद करणार येतो, उपाशी जाऊन मारणार आहेत, पण आम्ही मागं हटणार नाही.
आरक्षणच घेणार आहोत.
आरक्षणच घेणार, आरक्षणाशिवाय आम्ही मागं हटणारच नाहीत. असं आम्ही हे आमचं गाव सुद्धा जिदीला पेटलेलं आहे, सगळे तरुण मंडळी सुद्धा जिदीला पेटलेली आहे. आम्ही आता मागं सरणार नाहीत.
सर्वेला सुरुवात झालेली आहे. आरक्षण घेतल्याशिवाय मागं आम्ही हटणार नाहीत. आमच्या लेकरा बाळाचा प्रश्न आहे, आम्हाला जमीन कमी आहे, वर्षाचं उत्पन्न कोणाचं 40,000 आहे, कोणाचं 80,000 आहे, त्याच्यामधून संपूर्ण कुटुंबाचे उपजीविका भागवायची, त्याच्यानंतर पूर्ण लागणारा खर्च भागवून आम्ही जगायचं कसं, म्हणून आम्हाला नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे अशी एकंदरीत त्यांची मागणी आहे. आणि आज सर्वेक्षणाला सुरुवात झाली. थेट अधिकारी गावागावात जाऊन सर्वेक्षण करतात आणि आम्ही संपूर्ण फॉर्म जे आहेत भरून देणार आहेत, आम्ही मागास आहेत असं एकंदरीत या ठिकाणी यांनी सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये कसं मागास पण सिद्ध होतं हेच बघणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशीद, बीड.